नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आप कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, या तारखेला त्यांना अठरा महिन्यांची डीएची थकबाकी मिळेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मजा येणार आहे, कारण आता त्यांना सरकारकडून एक नाही तर दोन भेटवस्तू मिळणार आहेत. आता सरकार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदी करणार आहे. महागाई भत्ता डा वाढवून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याचा सरकार विचार करत आहे. एवढेच नाही तर तीन सहामाही डीएचे थकबाकीचे पैसेही मिळणार आहे, जे एक मोठी भेट असेल. यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नक्कीच आनंद मिळेल. ही एक मोठी भेट असेल. सरकारने अधिकृतपणे हा निर्णय घेतलेला नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की तो लवकरच होईल. सरकार लवकरच याला मंजुरी देण्याचा निर्णय घेईल. ही एक मोठी भेट असेल. खात्यात अडकलेली डीएची थकबाकी लवकरच येईल. मोदी सरकारचे रखडलेले अठरा महिन्यांचे डीएचे थकबाकीचे पैसे लवकरच खात्यात येणार आहे. ही एक मोठी भेट आहे. एक कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होणार आहे, जो बूस्टर डोस म्हणून काम करेल. खात्यात किती रक्कम येणार हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच निर्माण होत असेल. तुम्हाला हे जाणून आनंद होईल की उच्च पदावरील कर्मचाऱ्यांच्या खात्यात दोन लाखांपेक्षा जास्त रक्कम येणार आहे. कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या कालावधीत सरकारने डीए थकबाकीचे पैसे पाठवले नाही. तेव्हापासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक सातत्याने डीए थकबाकीची मागणी करत आहे. ती मंजूर होणे निश्चित आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकार हा निर्णय घेऊ शकते. महागाई भत्ताही वाढेल. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात डीए चार टक्क्यांनी वाढ करणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. यानंतर ते पन्नास टक्क्यांपर्यंत वाढेल, ज्यामुळे मूळ वेतनात विक्रमी वाढ होईल. तथापि सध्या सेहेचाळीस टक्के डीए लाभ उपलब्ध आहे. यावर सरकार लवकरच धक्कादायक निर्णय घेऊ शकते, जे एक मोठी भेट असेल. सरकारने अधिकृतपणे हा निर्णय घेतलेला नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स लवकरच याबद्दल बोलत आहेत.